नमस्कार मैत्रिणीनं, आज आपण करणार आहोत आप्पे, एकदम पौष्टिक असे रव्याचे इन्स्टंट होणार लगेचच्या लगेच आप्पे. तर मी ना ताक लोणीकडून तूप केलं आणि ती शिल्लक राहिलेलं ताक आहे ना त्याचा यूज होत नाही जास्त, ताक पित्तासाठी ती पिल्ली जात नाही, मग ते ताक प्रत्येक वेळेस टाकून द्यावं लागतं. मग त्या ताकाचा काय यूज करायचा, मग मी मला चला इन्स्टंट आप्पे बनवूयात आपण या ताकाचे. तर मग मी काय केलं, एका पातेल्यात ना आपला मोठा रवा असतो का उपीटाचा, तो मोठा रवा अर्धी वाटी घेतला आणि बारीक रवा अर्धी वाटी घेतला. म्हणजे दोन्ही रवे मिक्स घ्यायचे, म्हणजे जास्त बारीक रव्याचे पण असे आप्पे ना आतून जाळीदार असे चिकट चिकट होतात जरा असे थंड झाल्यानंतर, आणि असं मिक्स घेतले ना रवा आपण तर मग ते आतून पोकळ होतात छान असे. म्हणून मी अर्धी अर्धी वाटी मिक्स रवा घेतला आपला बारीक आणि मोठा, आणि त्याच्यात ना मी एक वाटी ताक टाकलं आपलं. तर आणखीन ताक लागतं आहे आपल्याला, कारण आपला रवा जसा भिजल की नाही ताकात तसा रवा फुलतो आणि तो घट्ट होतो. पण आता सुरुवातीलाच आपण टाकू शकत नाही ना, आपल्याला अंदाज येत नाही म्हणून. तर मी ना आता एकच वाटी टाकलं आणि हे असंच झाकून एक 15 मिनटं ठेवते आपल्याला. आपण आप्याची तयारी करूस तर, भाज्या ती कट करूस तर, चटणी करूस तर एक 15 मिनटं फक्त ते आपण झाकून ठेवूयात. आणि 15 मिनटांनी आणखीन लागलं ताक तर आणखीन टाकणार आहोत आपण त्याच्यात. मग हे झाकून ठेवूयात आणि आता आपण चटणी करायची तयारी करूयात. तर चटणीसाठी का नाही मी इथं एक नारळ फोडून घेतला आणि त्याचे बारीक पीस करून घेतले तुकडे असे. परत लसण सोलून घेतला, अद्रकचे तुकडे करून घेतलेत, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली, हिरवी मिरची धुवून कट करून घेतली. तर ताक जर तुमचं आंबट असेल तर तुम्ही चटणीमध्ये साखर टाकू शकता, पण माझं ताक आंबट नव्हतं म्हणून मी त्याच्यात साखर टाकलेली नाही. तर आता मी ना आपले ओल्या नारळाचे तुकडे असतात का ते मिक्सरच्या भांड्यात घेतले आणि सुरुवातीला हे तुकडेच आधी फक्त फिरवून घेऊयात, म्हणजे आपली चटणी ना एकदम बारीक होती अशी. एकदम सगळं साहित्य टाकलं तर मग ते काही काही खोबऱ्याचे तुकडे ना तसेच राहतात, ओल्या नारळाचे बारीक होत नाहीत. आता ते बारीक करून घेतले की त्याला आपण लसण, अद्रक, मीठ, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकूया आणि ते पण आधी एकदा असंच फिरवून घेऊया. आणि नंतर आपल्याला पातळ करण्यासाठी चटणी तुम्ही त्याच्यात दही किंवा पाणी टाकता, पण मी ना त्याच्यात दही आणि पाणी न टाकता ताक मला शिल्लक आहे ताक माझ्याकडे, मग मला त्या ताकाचा यूज करायचा आहे आज, म्हणून मी ते ताकच टाकणार आहे आज चटणी. तर बरोबर एक वाटी ताक मला चटणीत लागला. आता सुरुवातीला मी अर्धीच वाटी टाकलेला आहे, पण नंतर आपली चटणी तयार झाल्यानंतर ते काढून घेताना मी आणखीन त्याच्यात असं भांडं इसळताना ते ताकानेच इसळून घेतलं आणि बरोबर झालं. म्हणजे आपल्याला आप्याबरोबर अशी जराशी पातळ चटणी लागते ना, जास्त पण घट्ट नाही लागत आपल्याला, म्हणून मी ना ते त्याच्यात ताकच टाकून पातळ अशी चटणी आपली करून घेतलेली आहे मिक्स करून. तर आपल्याला जसं घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, पण आता बऱ्याच जणांना पातळ चटणी आवडत नाही, घट्ट आवडते, पण आप्याबरोबर तर सहसा पातळच खाल्ली जाते चटणी, म्हणून मी पूर्ण एक वाटी ताक याच्यात टाकलेलं आहे. तर मग मस्त झाली आहे टेस्टला.
आता ना आपण चटणीला तडका देऊयात. तर तडका देण्यासाठी का नाही मी तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसच्या शेगडीवर. आता हे भांड्यातलं काढून घेते, चटणी ही झालेली मिक्स करून घेते आणि तोपर्यंत आपलं बारीक गॅसवर तिथं आपण शेगडीवर तेल आपलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर तडका देण्यासाठी ना माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. माझा संपला होता कढीपत्ता, मी फक्त जिरे आणि मोहरीचीच तडका देणार आहे. तर मी चांगलं मिक्स करून घेतले आणि आता तेल गरम झाले, तेलात मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरे टाकते, जिरे फुलले की आपण चटणीवर आपला तो तडका टाकूयात. तर मग आपला तडका झाला आहे तयार. आता मोहरी फुलली, तडतडली, आता जिरे टाकूया. याच्यात हिंग पण टाकू शकता तुम्ही, पण मी विसरले, जरा गडबड होती माझ्या मागे, मग मी हिंग टाकायचं विसरले, नंतर लक्षात आलं माझ्या. तर तडका टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात आपण. तर खूप छान होतात हे आप्पे, पौष्टिक पण आणि ताकाचा यूज होतो. ताक पण शरीराला चांगलं असतं, पण पित्ताच्या लोकांना ते खाल्लं जात नाही, पिलं जात नाही. मग असं काही पदार्थ करून खाल्ले तर ते एवढे हे होत नाहीत, पण असंच ताक पिलं ते तर ते त्यांना बाद होतं, त्यांना सहन होत नाही. म्हणून त्या व्यक्तीसाठी हे असं काही ना काही त्याचे पदार्थ करून खाल्लेले चांगलेच आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपलं रवा किती छान फुलला, एकदम पीठ घट्ट झालं आहे, मग अशी पातळ होतं. मी आता आणखीन थोडं थोडं ताक टाकून ते पातळ करून घेते. तर मला आता सुद्धा बरोबर 1 वाटी ताक लागलं. हे चांगलं मिक्स करून घेते मी. तर आता आपण ह्याच्यात टाकण्यासाठी भाज्या घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्या पण घेऊ शकता. तर मी इथे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. मला कोथिंबीर भरपूर आवडते म्हणून मी भरपूर घेतली आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. ते चांगलं मिक्स करून घेतलं. आता त्याच्यात आपण गाजर आणि कांदा टाकूया. तर मी गाजर असं खिसून घेतलेला आहे आणि तुम्ही याच्यात हिरवी मिरचीचे तुकडे पण टाकू शकता, पण मला मुलाला खाण्यासाठी करायचं आहे, मग एखादा तुकडा त्याला जाऊ शकतो त्याच्या तोंडात, म्हणून मी हिरवी मिरची टाकलेली नाही. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता भाज्या टाकल्यानंतर मला आणखीन जरासं घट्ट वाटलं, म्हणजे शिल्लक राहिलं होतं ना आपलं ताक, ते थोडंसं टाकते आणखीन. तर मग मी अर्धी वाटीच टाकलेलं होतं ना, आता हे पूर्ण टाकून घेते. म्हणजे सुरुवातीला 1 वाटी ना आता 1 वाटी, असं बरोबर 2 वाट्या ताक मला आप्यासाठी लागले आणि चटणीसाठी 1 वाटी 3 वाटी ताक लागलं. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं.
तर मी आता आप्प्यामध्ये मीठ टाकत आहे. तर एक अंदाजेच 1-2 चमचे टाकलं आहे. तर एवढं मीठ परफेक्ट झालेलं आहे. एक अंदाजेच घेतलं चमच्याने, काही मोजून घेतलं नव्हतं हातावर असं, आणि परफेक्ट झालं ते मीठ. मी याच्यात टाकते आणि हे चांगलं मिक्स करून घेते. तर त्याच्यात सोडा टाकायच्या आधी ना आपण आप्पे पात्र गरम करून घ्यायचं. तर आप्पे पात्र गरम करायला ठेवलं, त्यात थोडं थोडं तेल टाकते. आता आपण त्याच्यातनं सोडा टाकूया. तर तेवढ्या पिठासाठी ना मी अंदाजेच असा एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. आता मी ना एकदमच सोडा टाकलेला आहे. तर तुम्हाला जर जरा वेळ असेल तर तुम्ही एका बाउलमध्ये थोडंसं पीठ काढून घेऊन तेवढ्यापुरता सोडा टाकून तेवढेच आप्पे करू शकता. कारण तर सोडा टाकल्यानंतर पीठ जास्त वेळ ठेवलं का नाही मग ते सोडा नंतर ॲक्टिव्ह होत नाही, काम करीत नाही. म्हणून जसं हवं आहे ना तसं तुम्ही म्हणजे प्रत्येक आता ह्याच्यात किती 12 बसतात, मग 12 चमचेच तुम्ही पीठ एका भांड्यात काढून घेऊ शकता आणि एक चिमूटभर सोडा त्याच्यात टाकून ते लगेच आप्पे करून घेऊ शकता. मग ते बेक व्हायला 10 मिनटं लागतात, तो ते भाजण्यासाठी 10 मिनटं लागतात, तोपर्यंत ते सोडा तसंच राहतं. पण मी ना मला जरा बाहेर जायचं होतं म्हणून मी लवकर लवकर करण्यासाठी लगेच सोडा टाकून घेतला आणि करून घेतले आप्पे. तर चांगले झाले असं काही नाही, एक 10-20 मिनटं वेळ लागला पण एवढं काही जाणवलं नाही मला. पण तुम्हाला जर वेळ असेल तर गरम गरम खायची असतील, नंतर आधीच तयारी करून ठेवायची असेल तर तुम्ही तसं करू शकता. तर मी त्या पिठात सोडा टाकल्यानंतर पीठ चांगलं मिक्स केलं आणि आपल्या आप्पेपात्रात सोडलं चमच्याने आणि नंतर त्याच्यावर झाकण टाकून एक बारीक गॅसवर 5 मिनटं ठेवलं. आणि 5 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने त्याला असं उलटापालट केलं, खालची बाजू वरी केली. तर तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने खूप छान झाले, भाजले गेलेत आपले आप्पे. तर आता त्याची वरची साईड खाली करून असं पण नंतर 5 मिनटं बारीक गॅसवर आणखीन झाकण टाकून त्याला ठेवते, म्हणजे ते चांगले आणखीन बेक होतात. तर बरोबर 10 मिनटं लागतं, खालच्या साईडने एक 5 मिनटं आणि वरच्या साईडनं 5 मिनटं बेक व्हायला. तर तुम्ही पाहू शकता आपले आप्पे तयार झाले. तर मी काढून घेते. दोन्ही साईडनं मस्त झाले ते आपले आप्पे आणि पौष्टिक आणखीन खूप छान, त्यात गाजर, टोमॅटो, कोथिंबीर टाकल्यामुळे ते खूप छान टेस्टी लागतात. तर मी आप्पे काढून घेते सर्व आणि गरम गरम आहेत एकदम आप्पे. मग गरम गरम हे दुसरे ठेवलेत करायला, तोपर्यंत ही पहिले केलेले खायला घेतलेत मी. तर तुम्ही पाहू शकता किती जाळीदार आतून छान झालेत ते आपले आप्पे. तर मी ते होते तोपर्यंत हे गरम गरम खाऊन घेते आणि नंतर झालेली तुम्हाला दाखवते आणखीन किती तेवढ्या रव्यामध्ये माझे 40 आप्पे तयार झाले.